तया जीवात्मा सोपिला सदा तो रक्षणार. तो न्यायकाळी मला नाहीच सोडणार. ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वोत्तम नावामध्ये सर्वांचे मनपूर्वक अभिवादन. पवित्र शास्त्रात नवीन करारात मत्तय शुभवर्तमानाच्या अध्याय बारा आणि वचन सात मध्ये प्रभू येशू ख्रिस्त लोकसमुदायास अशा प्रकारे म्हणताना आम्ही पाहतो, मला दया पाहिजे, यज्ञ नको. याचा अर्थ तुम्हाला समजला असता तर तुम्ही निर्दोषांना दोष लावला नसता. मनुष्याच्या पापाचा परिणाम हा आहे की तो न्याय विपरीत करीत असतो. मग तो धनसंपत्तीकरिता न्याय विपरीत करीत असेल, मित्रांकरिता, नातेवाईकांकरिता, प्रभावशाली लोकांकरिता, मानसन्मानाकरिता तो पक्षपात करीत असेल. निर्दोष व्यक्तींनाही दोषी ठरविण्याकरिता तो कधीच मागे पुढे पाहत नाही. परंतु देवाचा न्याय हा निपक्षपाती असतो. तो कधीच दोषींना निर्दोष ठरवित नाही, तर उलट त्यांचा यथार्थ न्याय करीत असतो. मनुष्य हा स्वभावताच पापी असल्या कारणाने तो देवाच्या न्यायासनापुढे दोषी आहे आणि त्याची शिक्षा तर नरकदंड आहे. या कारणास्तव नरकाच्या शिक्षेपासून मनुष्याला वाचविण्याकरिता प्रभू येशू ख्रिस्त या जगात मानवी देह धारण करून आला व आमच्या पापांच्या शिक्षेकरिता त्याने वधस्तंभावर मरणदंड सहन करून मनुष्यांच्या तारणाचा मार्ग त्याने सिद्ध केला. तुम्हीही प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाद्वारे देवाच्या न्यायापासून वाचावे हीच तुमच्यासाठी देवाकडे आमची प्रार्थना आहे. असे करण्यास परमेश्वर देव आपले सहाय्य करो. धन्यवाद.
ख्रिस्तराये मला पामरा तारिले, दिव्य तेज मम मनी घातले. दृष्टी विश्वासे हृदयी पावलो, आनंदी सुखी मी जाहलो.